आरोग्यशास्त्रानुसार गर्भवती मातेला पुरेसा आराम, झोप आणि आहार मिळायलाच हवा, परंतु ओली बाळंतीण असेल तर तिला किमान पुढचा एक महिना तरी स्ट्रिक्टली बेड रेस्ट मिळायला हवी. तशी तजवीज आपल्याकडे ती गर्भवती किंवा प्रसूत होणारी बाळंतीण सासरी असेल किंवा माहेरी असेल तशी केली जाते. मात्र सध्या महाराष्ट्रातल्या जर एकूण घटना बघितल्या तर इथल्या गर्भवती माता आणि प्रसूत होणाऱ्या बाळंतिणींचा मृत्यूदर आणि त्या संबंधाने असणारी बेफिकिरी अजूनही संपायचं नाव घेत नाही. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातली घटना ताजी असतानाच पंढरपूर माढ्यामध्ये ज्या पद्धतीने एका मायमाऊलीला ती ओली बाळंतीण असताना तिला सरकारी दवाखान्यामध्येच साफसफाई आणि स्वच्छतेची कामे सांगितली, हे धक्कादायक आणि तितकंच संतापजनक आहे. या संबंधाने चौकशी होईल, कदाचित जे कोणी तिथल्या रुग्णालय प्रशासनातले कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई होईल, सस्पेन्शन होईल, या सगळ्या गोष्टी होत राहतील. पण प्रश्न एक तसाच अनुत्तरित राहतोय की मागच्या सरकारच्या काळामध्ये घाटी रुग्णालय असेल संभाजीनगर, ठाणा कळव्याचं रुग्णालय असेल किंवा नांदेडचं रुग्णालय असेल, जिथे एका रात्रीत एवढे मृत्यू झाले होते की त्यानंतर तरी आरोग्य व्यवस्थेला खडबडून जाग येईल आणि आरोग्य व्यवस्थेचं ऑडिट होईल असं वाटलं होतं, पण ती जाग अजूनही आलेली दिसत नाही. सीएम म्हणजे कॉमन मॅन, डीसीएम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन असे नुसतेच शाब्दिक भंपक फुलारे फुलवले जात आहेत. पण हे भंपक फुलारे फुलवणारे जे लोक आहेत ते खरंच इथल्या कॉमन मॅनच्या प्रश्नांना समजून घेत आहेत का? सध्या राज्यातल्या कुठल्याच खात्याचा कारभार व्यवस्थित चालत नाहीये. त्यात आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा नऊ अठरा झालेत. विशेषतः जननी सुरक्षा योजना ही फोल ठरलेली आहे का, याचा विचार आता पुन्हा एकदा करण्याची गरज आहे. हे जे भंपक common man, dedicated common man या ज्या संकल्पना वापरल्या जात आहेत त्यांचा भंपकपणा या निमित्ताने पुन्हा पुन्हा उघडा होतोय.